नमस्कार. रेशन कार्डवर 1000 रुपये जमा होत आहेत अशी एक चर्चा ऐकतोय आपण सध्या. काय नक्की खरं यात?
हो, बरोबर. ही चर्चा आहे खरी. म्हणूनच आज आपण जरा सविस्तर बोलूया यावर. म्हणजे महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे असं दिसतंय.
हो.
आपल्या स्रोतांनुसार काही रेशन कार्डधारकांना, म्हणजे विशेषतः काही जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांना थेट पैसे मिळणार आहेत खात्यात.
आपल्याकडे काही लेख आणि सरकारी माहितीचे तपशील आहेत, बरोबर? तर आज आपलं उद्दिष्ट काय, की नक्की योजना आहे तरी काय?
कोणासाठी आहे?
हो, कोणासाठी, पैसे किती मिळणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जमा झालेत की नाही हे कसं बघायचं?
अगदी. सुरुवात करूया या, काय म्हणतात त्याला, योजनेच्या नावापासून आणि ती कुणाकुणाला लागू आहे यापासून.
ठीक आहे.
एका बातमीत तर नाव दिसते ration card money 2025. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ही काही सगळ्यांसाठी नाहीये.
बरोबर, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आपल्या माहितीप्रमाणे ही योजना फक्त महाराष्ट्रातल्या 14 पॉईंट आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतल्या शेतकऱ्यांपुरतीच मर्यादित आहे.
अगदी. म्हणजे फक्त धान्य नाही, तर थेट आर्थिक मदत.
हो, आणि ती पण जिथे जास्त गरज आहे तिथे लक्ष केंद्रित करून.
आता प्रश्न येतो रकमेचा. इथे थोडं कन्फ्युजन दिसते आपल्या स्रोतांमध्ये.
हो, एका ठिकाणी 1000 रुपयांचा उल्लेख आहे.
आहे, पण दुसऱ्या एका तपशीलवार माहितीत अगदी स्पष्ट लिहिलंय की दर महिन्याला 170 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतात.
अच्छा, म्हणजे 1000 रुपयांची जी चर्चा आहे ती कदाचित सुरुवातीची असेल किंवा काहीतरी गैरसमज असू शकतो.
असू शकतो, पण नक्की आकडा दरमहा 170 रुपयांचा दिसतोय.
आणि हे पण महत्वाचं आहे की एकदा नोंदणी केली की झालं, दर महिन्याला अर्ज करायची गरज नाही.
बरोबर. इथे एक खूप महत्वाचा मुद्दा येतो आता.
कोणता?
की हे पैसे खात्यात आलेत की नाही हे नक्की कसं तपासायचं, आणि तेही सुरक्षितपणे, कारण आपल्याला माहिती आहे अशा योजनांच्या नावाखाली फसवणूक होते खूप.
अगदी बरोबर मुद्दा, कारण लिंक्स येतात, मेसेज येतात.
हो ना. तर त्यासाठी एकच खरी आणि सुरक्षित पद्धत आहे. ती म्हणजे शासनाची अधिकृत वेबसाईट https.pfms.nic.in.
फक्त हीच वेबसाईट?
हो. या व्यतिरिक्त कुठलंही ॲप डाउनलोड करणं किंवा कुठल्याही अनोळखी लिंकवर क्लिक करणं म्हणजे धोका पत्करणं आहे.
नाही करायला पाहिजे ते.
अजिबात नाही. आणि बरं का, या PFMS वेबसाईटवर माहिती बघणं अगदी सोपं आहे.
कसं?
तिथे नो your payments म्हणून एक पर्याय असतो. त्यावर जायचं, बँकेचं नाव टाकायचं, म्हणजे पहिली काही अक्षरं टाकली की यादी येते. मग आपला बँक खाते क्रमांक टाकायचा आणि जो मोबाईल नंबर आपण नोंदवलाय तो टाकायचा.
आणि मग मग एक कॅप्चा कोड असतो बघा, तो जसा दिसतो तसा भरायचा.
मग?
की लगेच सगळी माहिती दिसते. म्हणजे वेगळं काही करायची गरजच नाही. सुरक्षा सगळ्यात महत्वाची.
हो ना. आणि या PFMS पोर्टलवर काय काय कळतं नक्की?
बरंच काही कळतं. म्हणजे पैसे जमा झालेत का, झाले असतील तर कधी झाले, किती रक्कम आली आणि मुख्य म्हणजे कोणत्या सरकारी योजनेतून आलेत हे पैसे, हे सगळं स्पष्ट दिसतं.
वा, म्हणजे एकदम पारदर्शक कारभार.
अगदी.
तर मग आपण आत्तापर्यंत जी चर्चा केली त्याचा थोडक्यात अर्थ काय? म्हणजे महाराष्ट्रातल्या फक्त 14 निवडक जिल्ह्यांसाठी.
हो, आत्महत्याग्रस्त जिल्हे.
हो, त्या जिल्ह्यांमधल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी ration card money 2025 नावाची एक योजना आहे.
किंवा त्या नावाने ओळखली जातीये.
हो, आणि यातून दर महिन्याला ₹170 थेट बँक खात्यात येतात.
बरोबर.
आणि हे तपासायचं असेल तर फक्त आणि फक्त PFMS या सरकारी वेबसाईटवरच जायचं.
अगदी अचूक. फसवणुकीपासून सावध राहा.
बरोबर. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे रेशन कार्ड आणि आर्थिक मदत म्हणजे दरमहा ₹170, पण फक्त त्या 14 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांसाठी आणि तपासणी फक्त PFMS पोर्टलवर.
एकदम बरोबर. ही योजना मर्यादित असली तरी त्या भागातल्या शेतकऱ्यांना थेट मदत पोचवण्याचा एक प्रयत्न आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय.
बोला.
की अन्नधान्याच्या स्वरूपात अनुदान देण्याऐवजी असं थेट लोकांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याच्या पद्धतीमुळे विशेषतः त्या 14 जिल्ह्यांमध्ये तिथल्या स्थानिक बाजारपेठेवर काय परिणाम होत असेल?
किंवा लोकांच्या खरेदी करण्याच्या, पैसे खर्च करण्याच्या सवयी कशा बदलत असतील?
हो, याचा नक्कीच विचार करायला हवा. हा एक वेगळा पैलू आहे या योजनेचा.
नक्कीच.